कोल्हापुरात शरद पवार बोलतायत, आपण थेट जाऊयात.
मुलींच्यासाठी शिक्षण मोफत हे आधी छापून आलं होतं. याशिवाय महिलांना प्रति दिवशी इतकी रक्कम दिली जाईल हे छापून आलं होतं. वारीच्या प्रत्येक दिंडीला वीस हजार रुपये दिले जातील हे छापून आलं होतं. अशा अनेक गोष्टी विधानभवनात तो मांडण्याच्या पूर्वीच बाहेर आल्या होत्या. याचा अर्थ स्वच्छ असा आहे की एक तर अर्थसंकल्पाचं त्याची गुप्तता जी ठेवायची असते ती त्या ठिकाणी ठेवली गेली नाही, आणि दुसरी गोष्ट सगळं अर्थसंकल्प बघितल्याच्या नंतर ज्या गोष्टी प्रत्यक्ष कृतीत येणार नाही, येण्याच्यासाठी पुरेशी तरतूद नाही, अशा गोष्टींची मांडणी त्या ठिकाणी केलेली आहे. होय, अशा गोष्टींची मांडणी त्या ठिकाणी केली आहे. सबंध अर्थसंकल्प तीन महिन्यांनी होणारी विधानसभेची निवडणूक लक्षामध्ये ठेवून मांडलेला आहे. ज्या तरतुदी केल्या त्या तरतुदी लोकांच्या पर्यंत पोचायला कित्येक महिने लागतील, कारण तरतूद करायची कमी रकमेची आणि प्रत्यक्ष सुचवायचं की अधिक रक्कम दिली जाईल. म्हणजे तुम्ही एकंदर जमा, एकंदर महसुली तूट आणि एकंदर लागणारी आवश्यकता या तीन गोष्टींचे आकडे बघितले तर आवश्यकतेच्या पेक्षा कितीतरी कमी रकमेची उपलब्धता आहे. आणि म्हणून एका दृष्टीनं हा अर्थसंकल्प लोकांना एक काहीतरी आम्ही भयंकर करतो असं दाखवणार आहे, पण माझी खात्री आहे की लोकांचा विश्वास त्याच्यावर बसणार नाही. आणि दोन, की जरी विधानसभेच्या निवडणुका नजरेसमोर ठेवून हे आलं असेल तरी प्रत्यक्ष त्याची अंमलबजावणी कितपत होईल याची शंका माझ्यासारख्याला आहे.
तर ह्या अर्थसंकल्पात ज्या योजना सांगितलेल्या आहेत त्या प्रत्यक्षात येतील की नाही याबद्दल तुम्ही शंका व्यक्त केली. मात्र अजितदादा काल म्हणाले की अर्थ पूर्ण या सगळ्याचा याला किती खर्च येणार आहे ह्या बजेट ठरवून आम्ही आता मी पहिल्यांदाच अर्थसंकल्प सादर करणार, दहाव्या वेळा हे अर्थसंकल्प सादर करतोय, त्यामुळे सगळ्या बाबी लक्षात घेऊनच हा अर्थसंकल्प आम्ही सादर केला.
<laughs> साधी गोष्ट अशी आहे की मी एक एखाद्या गोष्टीला एखाद्या गोष्टीला मी शंभर रुपये खर्च करणार म्हणजे आणि माझ्या खिशात सत्तरच आहेत, तर मी शंभर खर्च कसा करणार? प्रश्न असा आहे की तुमच्याकडे महसुली जमा किती आहे, एक, महसुली खर्च किती होणार आहे, दोन, आणि जमेपेक्षा खर्चाची रक्कम अधिक असल्यानंतर ती गॅप आहे, ती गॅप कशी भरणार याची तरतूद न करता आम्ही खर्च करणार म्हणजे आम्ही विचारपूर्वक हे ठरवलं सांगितलं, त्याला काही फारसा अर्थ नाही.
अजित पवार गटाचे पाच आमदार परत आपल्या पश्चिम महाराष्ट्रातले काही आमदार आपल्याकडे येणार आहेत अशी चर्चा आहे.
ते आता आमचे अध्यक्ष जयंतराव पाटील आणि या लोकांना माहिती आहे, माझी काही कोणाशी प्रत्यक्ष भेट नाही.
ते आले तर स्वीकार, त्यांना स्वा- त्यांचं स्वागत असणार आहे. तसे काही आमदार चर्चेत आले तर असं
बघूया आता कोण येतं येतं. तुमच्याकडे काही नाव आहेत का?
नाही, चर्चा झाली ती विधानसभेतली काय.
<laughs>
नाही, यापूर्वी आपण म्हण उद्धव ठाकरेंनी सांगितलं होतं की आमच्या पक्षाचे दरवाजे सोडून गेलेल्यांना नसणार आहेत पुन्हा उघडे.
दरवाजे खुले आहेत.
आपल्या पक्षाची भूमिका नेमकी
बघूया आता. असं आहे, प्रस्ताव तरी येईल ना, अजून प्रस्तावच नाही. निदान माझ्यासोबत अध्यक्षांच्या समोर असेल तर तो म्हणेल कसं भाषा कर.
झालेल्या निवडणुकांवरून वाटते तसे काही हालचाली आता ते.
बघूया आता काय होतं ते.
तर ही बजेट जे आहे ते विधानसभा डोळ्यासमोर ठेवून केलं गेलं असेल असं तुम्ही म्हणताय. तुम्हाला वाटतं का की लाडकी बहीणसारखी योजना असेल किंवा कृषीचं वीज बिल माफ असेल याचा काय फायदा होईल महायुतीला असं वाटतं एकूणच ज्या पद्धतीने ह्या योजना दिलेल्या आहेत?
ते प्रत्यक्ष अंमलबजावणी कधी होईल त्याच्यावर आहे एक. आणि समजा की ही वीज माफी हा निर्णय जर खरंच राबवला तर आज वीज मंडळाची स्थिती काय? त्यांना जो तोटा होतोय तो तोटा भरून काढायची तरतूद जर झाली नाही, ती झाली नाही तर ते राबवलं जाणार आहे का काय याची शंका आहे ना.
पण या अर्थसंकल्पामुळे प्रत्येक नागरिकाच्या डोक्यावरती कर्ज वाढेल अशा पद्धतीची एक शंका उपस्थित केली जाते.
नाही, सरळच आहे ना. कारण जमा, मगाशी मी सांगितलं, जमा किती, खर्च किती, मधली गॅप आहे. ते म्हणतात आम्ही कर्ज काढणार. ऑलरेडी कर्ज किती आहे हे माहिती आहे, त्याच्यातली भर.
पण लोकसभेला ज्या पद्धतीचे निकाल आले ते पाहता विधानसभा निवडणुकीत कुठेतरी फटका बसू नये म्हणून अशा या लोकप्रिय घोषणा केल्या असं वाटतं.
असं आहे की लोकसभेला महाराष्ट्राचा निकाल अठ्ठेचाळीस जागापैकी एकतीस जागा आम्हा लोकांना मिळाल्या, म्हणजे तीस क्लिअर आणि एक सांगलीच एका वादातनं, पण नंतर त्यांनी जाहीर केलं की आमच्यावर ते बसणार आणि त्या पार्लमेंटमध्ये ते आम्हा लोकांच्यावर बसले. त्यामुळे एकतीस जागा, आता अठ्ठेचाळीसपैकी एकतीस जागा ज्या विचाराच्या निवडून येतात याचा अर्थ ट्रेंड काय लोकांचा स्पष्ट होतं आणि त्याच्यावर जो धसका घेतला आहे त्यातून हे सगळं भाषेचा फुलोरा असलेलं बजेट या ठिकाणी मांडले.
आता विधानसभा
हा ट्रेंड हा ट्रेंड कायम राहील असं वाटतं विधानसभेत.
कायम राहील म्हणजे
म्हणजे लोक लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीला ज्या पद्धतीचं मॅन्डेट मिळालं किंवा ज्या पद्धतीची मानसिकता लोकांची पाहायला मिळाली, महा आता विधानसभा निवडणुकीत देखील ही परिस्थिती कायम राहील असं वाटतं.
काय हरकत नाही झालं, कारण की लोकांची मानसिकता स्पष्ट झालेली आहे आणि लोक या मोदींच्या कारभारावर खुश नाही.
साहेब
म्हणजे मोदी पुन्हा पुन्हा सांगत होते की माझी गॅरंटी, ती गॅरंटी काही चालली दिसत नाही. आणि आणखी एक गोष्ट त्याच्यात मोदींची आहे की सघन प्रचाराचा भार ट्रस्ट हा मोदींच्यावर होता,
ठीक आहे.
मोदींच्यावर होता. मोदींनी अठरा जागा, अठरा सभा महाराष्ट्रात घेतल्या आणि त्यातल्या चौदा ठिकाणी त्यांचा पराभव. म्हणून माझी तर आग्रहाची विनंती आहे की महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीत मोदी साहेबांनी जास्तीत जास्त सभा घ्याव्यात.
साहेब साहेब ह्या ह्या या सगळ्या यशाच्या पार्श्वभूमीवर आगामी विधानसभा निवडणुकीची आपली महाविकास आघाडीची तयारी कशी असणार आहे किंवा कसं तुम्ही हे करणार?
एक
असं आहे की आमची काही अजून चर्चा नाही. आम्ही असं ठरवले की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आमचा काँग्रेस पक्ष आणि उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाचा पक्ष तिघंजण एकत्र आम्ही बसून याचा निर्णय घेणार आहोत. याच्यामध्ये माझी सूचना त्या बैठकीत अशी राहणार आहे की कालची जी निवडणूक झाली याच्यामध्ये शेतकरी कामगार पक्ष, डावे कम्युनिस्ट, उजवे कम्युनिस्ट या लोकांनी आम्हाला मदत केली, आप या लोकांनी आम्हाला मदत केली. आणि म्हणून जरी आम्ही तिघं बसणार असलो तर हे डाव्या विचारसरणीचे जे घटक आहेत आणि जे मोदी सरकारचे विरोधी आहेत त्यांनाही बरोबर घ्यायचा आमचा प्रयत्न राहील.
सर,
आणि आमची चर्चा झाल्याच्या नंतर जागांचं वाटप झाल्यावर तो तो पक्ष त्यांच्या सहकार्यांना, त्यांच्या संघटनेला विश्वासात घेऊन त्यांचे निर्णय घेतील.
विधानसभा निवडणुकीत मुख्यमंत्री पदाचा चेहरा असल्याशिवाय समोर जाणं हे धोक्याचं आहे असं परवा संजय राऊत म्हणाले. तुम्हाला तसं वाटतं का विधानसभेला एखादा मुख्यमंत्री पदाचा चेहरा असणं गरजेचं आहे आणि तसं असेल तर महाविकास आघाडी
असं आहे की आमची आमची आघाडी हाच आमचा सामुदायिक चेहरा, त्याच्यात कोणतीही एखादी व्यक्ती व्यक्ती आमच्या नजरेसमोर सामूहिक नेतृत्व हे आमचं सूत्र आहे.
उद्धव ठाकरे असू शकतात का मुख्यमंत्री पदाचा चेहरा?
आता सांगितलं ना, सामूहिक नेतृत्व
किंवा
ज्या पद्धतीनं लोकसभा निवडणुकीनंतर विश्लेषण समोर येत आहे, देवेंद्र फडणवीसांनी पहिल्यांदाच जबाबदारी घेतली आणि राजीनाम्याची तयारी सुद्धा दाखवली, म्हणजे मंत्रिमंडळातनं मला मुक्त करा अशा पद्धतीची मागणी केली. दुसऱ्या बाजूला अजित पवार गटावरती सुद्धा आहे ते वारंवार भाजपच्या मुखपत्रातून किंवा अनेक गोष्टीतून आहे ते टीका भाजपचे नेते करताना पाहायला मिळतात, त्यांना घेतलं आणि आमचा फटका बसला. उघडपणे हे सगळं बोललं जाते, काय वाटतं हे सगळं पाहिजे?
आणि त्यांचे अंतर्गत प्रश्न आहे, त्याचा मी कशाला भाष्य करू? हा त्यांचा प्रश्न आहे, दुखणं त्यांचं आहे.
लोकसभा अध्यक्षांनी आपल्या भाषणामध्ये ज्या पद्धतीनं आणीबाणीचा उल्लेख केला, इंदिरा गांधींचा त्यामध्ये उल्लेख केला, कसं बघता याकडं ज्या पद्धतीनं?
असं आहे की लोकसभेच्या अध्यक्षांचं त्या ठिकाणचं भाषणाचा तो जो भाग होता तो त्या पदाच्या प्रतिष्ठेला शोभणारा नव्हता. आणीबाणीचा प्रश्न त्याला आता पन्नास वर्षे झाली, इंदिरा गांधी हयात नाही. आणि त्याच्यानंतर तुम्हाला जर आठवत असेल की आणीबाणीच्या नंतर इंदिरा गांधींनी देशाच्या समोर दिलगिरी व्यक्त केली आणि त्यामुळे आता तो प्रश्न पन्नास वर्षापूर्वीचा काढायचं काय कारण होतं एक, आणि दुसरी गोष्ट अशी की स्पीकर त्यांची जबाबदारी आहे का राजकीय प्रश्न असं भाष्य करण्याची? पण त्यांना काही ते सुचवलं असेल ते बहुतेक बोललेले असते आणि ते काही ज्यांनी जे काही भाष्य केलं ते आम्हाला अजिबात योग्य वाटलं नाही. त्या पदाची प्रतिष्ठेला धक्का देणार आहे. आणि तिथंच नाही, इव्हन राष्ट्रपतींच्या भाषणात सुद्धा त्याचा उद्धरचा उल्लेख होता, तोही करण्याची आवश्यकता नव्हती.
साहेब, राज्यात कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालेला, विशेषतः पुण्यामध्ये ही अवस्था वाईट अवस्था सध्या पाहायला.
नाही, असं आहे की पुण्यामध्ये गेले काही दिवस जे पुढे येते की नव्या पिढीला व्यसनाधीन बनवण्याच्यासाठी ज्या गोष्टीचा प्रचार किंवा विक्री केली जाते ती वाढलेली आहे असं दिसतंय. आणि हे वाढतं प्रमाण एकंदर कायदा आणि सुव्यवस्थेच्या दृष्टीनं अत्यंत घातक आहे. आपण अपेक्षा करूया की राज्य सरकार याची शांतपणाने नोंद घेईल.
संविधानावरून या सगळ्या लोकसभा निवडणुकीमध्ये प्रचार झाला किंवा संविधान बदलायचं आहे अशा पद्धतीने हा सगळा काही प्रचार झाला. त्यानंतर शशी थरूर यांनी परवा शपथ घेताना शेवटी जय संविधान म्हटलं, ज्याला लोकसभा अध्यक्षांनीच आक्षेप घेतला. कसं बघताय?
असं की शपथ घेताना त्याचा एक ढासा असतो, त्याच्या बाहेर जायचं नसतं. आणि अनेकदा नवीन किंवा निवडून आलेले सभासद शपथ घेताना त्या ढाच्याच्या बाहेरचं काही उल्लेख हे करतात आणि ते केल्याच्या नंतर जे कोणी चेअरवर असतील त्यांना थांबावं लागतं, त्याच्यात काही फारसही नाही. पण जय संविधान हे म्हणणं हा काय ऑब्जेक्शन किंवा पुन्हा टीका नाही, कॉन्स्टिट्यूशन आहे देशाची. शपथ मी घेतली, आपण म्हणतो शपथ घेतल्याच्या नंतर महाराष्ट्रातला असा तर जय हिंद जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र म्हणजे काही गुन्हा नाही.
राहुल गांधींकडे विरोधी पक्षनेतेपदाची जबाबदारी आलेली आहे, वाटतं का न्याय देऊ शकतील आणि काय विश्वास आहे त्यांच्याबद्दल? कारण ज्या पद्धतीची टीका
नाही, चांगली गोष्ट झाली. एक असं आहे की ज्या पक्षाचे सत्ताधारी पक्षाच्या शिवाय विरोधी अधिक सदस्य निवडून येतात त्यांचाच विरोधी पक्षनेता करण्याची आवश्यकता आहे, कारण त्यांच्याकडे संख्याबळ आहे. आणि अशा स्थितीमध्ये राहुल गांधींची निवड त्यांनी केली, एका दृष्टीनं एक नव्या पिढीचा प्रतिनिधी, दोन पार्श्वभूमी राजकारणाची, तीन कष्ट करायची फिरण्याची प्रचंड तयारी, या सगळ्या गोष्टीला पोषक अशा प्रकारचं ते व्यक्तिमत्व आहे आणि त्यामुळे ते प्रभावी होतील अशी मला खात्री आहे.
पण ज्या ज्या पद्धतीनं त्यांच्याबद्दलचा एक नॅरेटिव्ह सेट केला गेला होता सत्ताधाऱ्यांकडून, त्यांच्या राजकीय कार्यक्षमतेबद्दल प्रश्न उपस्थित केले गेले होते, पप्पू असा देखील उल्लेख केला गेलेला होता. त्यानंतर आता त्यांची विरोधी पक्षनेता म्हणून निवड झाली.
नाही, जी काही त्यांना दूषणं दिली कालच्या निकालानंतर कळलं ना, मग त्याच्यानंतर कोणी फफो बिफो होण्याची भूमिका आता कोणी घेत नाही.
आणि दुसरी गोष्ट अशी आहे की शेवटी संख्या आहे ना, त्यांच्यावर नव्याण्णव खासदार आले तर ते काही लहान रक्कम नाही, संख्या नाही.
साहेब साहेब देशातल्या शिखर
काँग्रेस मुक्त काँग्रेस मुक्त भारत काँग्रेस मुक्त भारतची घोषणा दिली केली होती भाजपनं आणि आता काँग्रेसचा विरोधी पक्षनेता त्या ठिकाणी येतोय. म्हणजे काँग्रेस मुक्त भारत एका बाजूला ही घोषणा करणं कुठेतरी.
असं आहे की कुणाच्या मुक्ततेची घोषणा कोणी केली हे करण्याच्या पूर्वी त्यांनी आपण कुठं आलो हे बघायला पाहिजे ना. त्यांच्या संख्या किती होती गेल्या लोकसभेत आणि आत्ता किती झाली, किती कमी झाली याची नोंद घेतली तर कुणाच्या मुक्ततेच्या संबंधीची भूमिका मांडायचा त्यांचा अधिकार नाही. पुन्हा पुन्हा सध्या असं सांगतात सध्याची सत्ताधारी की आमचं सरकार बहुमताने आलेलं आहे, शंभर टक्के खोटं आहे, त्यांचं बहुमत नाही. चंद्रबाबूची मदत आणि नितीश कुमारची मदत नसती तर यांचं बहुमत झालं नसतं, यांचं सरकार झालं नसतं. आणि त्यामुळे लोकांनी आपल्याला क्लिअर मॅन्डेट दिला नाही ही वस्तुस्थिती त्यांनी किती ठरवली तर झाकली जाणार नाही. आणि त्यामुळे काही ना काही ते सांगतात यापेक्षा दुसरा अर्थ नाही.
साहेब, शिखर बँक घोटाळा प्रकरणात अजित पवारांच्या अडचणीमध्ये वाढ होताना दिसते. खरं तर आर्थिक गुन्हे शाखेने ती क्लीन चिट दिली होती, तर आता ईडीनं जो आहे तो विरोध केलेला आहे या सगळ्या प्रकरणाला. कसं पाहता याकडे?
असं आहे की त्याच्यात काय नक्की घोटाळा झाला आहे हे मी सांगू शकत नाही. आणि त्याच्यासंबंधी परस्पर इन्व्हेस्टिगेशनचे रिपोर्ट आहेत, त्याची सत्यस्थिती काय याची आकडेवारी आणि पूर्ण माहिती ज्यावेळी आम्हाला मिळेल त्यावेळी आम्ही त्याचं भाष्य करू.
साहेब, लोकसभेतील लोकसभेत अध्यक्षपदाची निवडणूक आता झाली, त्या ठिकाणी पूर्णपणे बहुमत एनडीएला असताना देखील ती निवडणूक लढवली गेली.
गेल्या पाच वर्षात
आपल्याला या पुढच्या सगळ्या राजकारणावरून काय वाटते, इथलं सरकार जे आहे ते लोकसभेतलं स्थिर असेल? कारण राज्यातलं देखील सरकार आपण बदलणार, काही दिवस मला वेळ द्या अशा पद्धतीची भूमिका घेतली होती, तिथंही नेमकी काय परिस्थिती वाटते?
इथे राज्यात आमचा प्रयत्नच आहे. काही काही साधी गोष्ट अशी की कालची जी निवडणूक झाली लोकसभेची त्याच्यात दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभेचा मतदारसंघाची निवडणूक झाली, त्याचे एकशे पंचावन्न ठिकाणी भाजपचा पराभव झाला आहे. एकशे पंचावन्न ठिकाणी आम्हा लोकांचे जे उमेदवार आहेत ते पुढे आहेत.
याचा अर्थ एक इंडिकेशन दिलं महाराष्ट्रातल्या जनतेने एकशे पंचावन्न म्हणजे आमचं बहुमतच आहे. आता ही अशी स्थिती उद्या विधानसभेला आली ती तर सत्ता बदलणारच आहे आणि त्याला अनुकूल अशी संधी असं आमचं मत आहे.
तर लोकसभेच्या
साहेब, विधान परिषदेच्या निवडणुका आता आहेत, तुम्ही काही जागा लढणार आहात का?
आम्ही नाही करणार, आम्ही मदत करणार इतर
साहेब, लोकसभेत साहेब लोकसभेत पहिल्यांदाच काँग्रेससह विरोधी पक्षांचं प्राबल्य पाहायला मिळते दहा वर्षानंतर, कारण भाजपनं विरोधी पक्ष नेता सुद्धा नव्हता. आता नीट परीक्षेवरून गोंधळ झालेला आहे आणि सोमवारपर्यंत लोकसभेचं कामकाज तहकूब केलं.
विरोधकांचे माईक देखील बंद केले गेले त्या प्रश्न प्रश्न विचार.
त्याचं
सोमवारपर्यंत लोकसभेचं कामकाज नीट परीक्षेच्या गोंधळावरून तहकूब केले. पहिल्यांदाच दहा वर्षानंतर भाजपच्या विरोधात काँग्रेस म्हणजे विरोधी पक्षांची कुठेतरी एकजूट पाहायला मिळते, कसं बघता येईल?
एक स्ट्रॉंग विरोधी पक्ष आता निर्माण.
नाही. असं आहे की सभागृहाचं काम सुरू होण्याच्या आदल्या दिवशी आम्ही सगळे लोक एकत्र बसलो. खरगे होते, मी होतो, राहुल गांधी होते आणि अन्य पक्षाचे विरोधी पक्षाचे सगळे नेते होते. आणि बसून आम्ही काही गोष्टीची चर्चा केली. त्याच्यामध्ये एक प्रश्न अनेकांनी मांडला की ह्या ज्या परीक्षा झाल्या त्या परीक्षेमध्ये अत्यंत धोकाधडी झालेली आहे. विद्यार्थ्यांनी पूर्ण तयारी करून त्या परीक्षेला बसण्याची भूमिका घेतल्याच्या नंतर त्या परीक्षेमध्ये भ्रष्टाचार झाला. हे पुढे येत्या त्या परीक्षा थांबवल्या जातात. त्याचा परिणाम मुलांच्या त्या वयाच्या मुलांच्या मानसिकतेवर जो परिणाम होतो तो अतिशय गंभीर आहे. आणि याची नोंद ही केंद्र सरकारने घेतली नाही पुरेशी आणि म्हणून त्याची चौकशी झाली पाहिजे. त्याला जबाबदार असलेले जे कोणी त्या खात्याचे मंत्री असतील त्यांना जबाबदारी टाळता येणार नाही. आणि पहिल्यांदा हा इश्यू आपण मांडू हा आमचा सामूहिक निर्णय होता आणि तो पार्लमेंटमध्ये मांडायला त्याची जी नोटीस द्यायची असते ती नोटीस दिली. आम्हाला या प्रश्नावर बोलायचे म्हणून सांगितलं, पण त्यांनी आता राज्यसभेमध्ये विरोधी पक्ष नेत्यालाच बोलायला परवानगी दिली नाही आणि त्यामुळे साहजिकच त्याची प्रतिक्रिया होणार आणि तीच गोष्ट लोकसभेत झाली.
लोकसभेच्या निवडणुकीनंतर साहेब चंद्राबाबू नायडू आणि नितीश कुमारांना आपला फोन गेला अशा पद्धतीच्या चर्चा झाल्या होत्या.
नाही, माझी माझी काही चर्चा नाही.
त्यानंतर
साहेब, गेल्या पाच वर्षात ज्या पद्धतीने केंद्रीय तपास यंत्रणांचा वापर केला, मात्र लोकसभा निवडणूक निकालानंतर जे परिणाम आले त्यानंतर हे कुठेतरी थांबेल असं वाटतं?
असं आहे की ह्या एजन्सीचा गैरवापर वापर नाही गैरवापर हा केला गेला जाणीव विरोधकांच्या बाबतीत.
काही गोष्टी आता दोन राज्याचे मुख्यमंत्री तुरुंगात टाकले, सुदैवाने एक कालच एकांची सुटका झाली. त्याच्यानंतर पार्लमेंटचे सभासद, मग ते दिल्लीचे असतील, आप पक्षाचे किंवा पश्चिम बंगालमधले आमदार, मंत्री, सभासद हे जे ममता बॅनर्जींच्या पक्षाचे असतील त्यांना त्या ठिकाणी तुरुंगात टाकले. खालच्या कोर्टाचा निकाल जामिनीला अनुकूल आला की लगेच वर अपील करून त्यांना पुन्हा त्या ठिकाणी डांबून ठेवायचं. याचा अर्थ सरळ सरळ या एजन्सीच्या अधिकाराचा जाणीवपूर्वक गैरवापर केला जातो आणि हे जे केलं जातं आहे त्याच्याविरुद्ध सुद्धा पार्लमेंटमध्ये आम्ही येत्या दोन तीन दिवसामध्ये प्रश्न उपस्थित करण्याची मागणी करणार आहोत.
साहेब, त्याला जोडून साहेब त्याला जोडून एक प्रश्न आहे.
तुम्ही मग
हे जे तपास यंत्रणांचा गैरवापर, बिजली कारखान्याच्या बाबतीत असाच अनुभव आलेला आहे. चार दिवसापूर्वी ते त्यांचा डिस्टिलरी प्रकल्प सील केलेला आहे. के पी साहेब तिकडे येणार म्हटल्याबरोबर.
असं माझ्या वाचनात आलं, माझं काही केपीचं बोलणं झालं नाही, पण केंद्र सरकार स्वतः मोदी यांनी अनेकदा यापूर्वी साखर धंद्याच्या बाबतीत म्हणलेले आहे की तुम्ही लोकांनी साखर एका साखर पुरतं सीमित राहू नका, तुम्ही उद्या अल्कोहोल करा, इथेनॉल करा, वीज तयार करा, या प्रकारची त्यांची भाषणं आहे. माझ्या वाचनात असं आलं, मी काही केपीशी बोललो नाही, पण तिथे डिस्टिलरी होती आणि डिस्टिलरीतून ते शेवटी काय त्याचा फरक हा बाय प्रॉडक्ट होते, ज्याची गरज आहे देशाला तेच तिथे निर्माण होणार होतं. आणि हे असे काम तुम्ही करावं असं मोदी स्वतः सांगत होते. आणि असं असताना विजयी कारखाना असेल किंवा कुठलाही कारखाना असेल तो या सरकारच्या धोरणानुसार पावले टाकत असेल तर त्याच्यावर छापे टाकणं, त्याच्यावर काहीतरी एक वेगळं वातावरण समाजात निर्माण करणं हा सरळ सरळ सत्तेचा गैरवापर आहे. कारण दुसरी काहीतरी असतील ती काय तुम्हाला माहिती नाही, पण त्या दुसऱ्या कारणाच्या संबंधी एक प्रकारे दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न हा या ठिकाणी केला जातो. पण माझ्या मते त्यांनी.
तर कोल्हापूर दौऱ्यात शरद पवार माध्यमांशी संवाद साधत होते. यावेळी त्यांनी विधानसभेत आमच्यासाठी अनुकूल वातावरण आहे, त्यानंतर लोकसभेसारखं चित्र विधानसभेतही दिसेल असा विधान केलेलं आहे. तर नितीश कुमारांची साथ नसती तर सरकार आलं नसतं, मोदींच्या कामावर जनता खुश नसल्याचंही वक्तव्य यावेळी शरद पवारांनी केलेलं आहे. केंद्रीय यंत्रणांच्या अधिकारांचा गैरवापर केल्याचं विधान देखील यावेळी शरद पवारांनी केलेलं आहे. तर तपास यंत्रणांचा मुद्दा सभागृहात उपस्थित करू असं देखील शरद पवार म्हणाले आहेत.